नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या फिनिक्स अकॅडमीच्या Avantkar Sir's MPSC English या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल की 2 मिनिटांमध्ये Noun clause Adjective clause आपण शिकणार आहोत. 2च मिनिटांमध्ये, आपण तिसरं मिनिटं लावायचंच नको. 2 मिनिटांमध्ये Noun clause Adjective क्लॉजचा आपण TRICKS पाहणार आहोत आणि ट्रिक्सवरती कोणताही प्रश्न Noun clause ॲडजेक्टिव्हचा आपल्याला सोडवता येणार आहे. पण तुम्ही म्हणता सर ॲडव्हर्ब क्लॉजचं काय, तो मी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये सांगेल. आजच्या लेक्चरमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे Noun clause आणि Adjective clause ओळखायचा कसा. ट्रिक्सवरती हा क्लॉज आपल्याला ओळखता येतो. मित्रांनो, फारसे काही नियम वगैरे पाठ करायची गरज लागत नाही. तर बघूया अधिक वेळ न घालवता ट्रिक्सवरती Noun clause आणि Adjective clause. आता पहा, कुठलाही क्लॉज सोडवताना पहिल्यांदा आपल्याला बघा, कुठलाही क्लॉज सोडवताना पहिल्यांदा आपल्याला काय माहीत पाहिजे. इकडे बघा, क्लॉज सोडवत असताना साधारणपणे आपल्याला सबऑर्डिनेट कंजक्शन माहीत असणं गरजेचं असतात. काय माहीत असतात? सबऑर्डिनेट कंजक्शन माहीत असणं गरजेचे आहे. मग सबऑर्डिनेट कंजक्शन कोणते असतात ते थोडक्यात आपण पाहून घेऊया. सबऑर्डिनेटिंग कंजक्शन्स कोणते असतात ज्यावरती साधारणपणे आपल्याला प्रश्न विचारले जाणार आहेत ना, ते बघा. समजा दॅटवाले सगळे कंजक्शन्स हे सबऑर्डिनेट कंजक्शन असतात. दॅटवाले, that, मग सो that, मग इन ऑर्डर that, आहे ना, असे कुठलेही जे सबऑर्डिनेट कंजक्शन आहेत बघा, दॅटवाले सगळे खानदान. त्यानंतर बघा हू, हुम, हुज, which असे सगळे रिलेटिव्ह प्रोनाऊन्ससुद्धा सबऑर्डिनेट कंजक्शनचं काम करणार आहेत. बघा, रिलेटिव्ह प्रोनाऊन्स हे सुद्धा सबऑर्डिनेट कंजक्शनचे काम करतात, म्हणजे याने सुद्धा क्लॉज ओळखता येतो. किंवा मग दो, ऑल्दो, आहे ना, असे काही कंजक्शन असतात. किंवा मग कंडिशनचे काही कंजक्शन असतात, if, unless वगैरे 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 वगैरे. म्हणजे आपल्याला किमान सबऑर्डिनेट कंजक्शन कोणते असतात ते माहीत झाले का? दॅटचे सगळे कंजक्शन, WH सगळे वर्ड्स. काय म्हणलो मी? WH सगळे वर्ड्स, बरोबर आहे. किंवा कंडिशनवाले सगळे शब्द. मग या शब्दांना माहीत झालं की आपल्याला क्लॉजमध्ये Noun clause आणि Adjective clause शोधता येतो. पण बेसिकली Noun clause आणि Adjective clause हे कोणाचे प्रकार असतात, जरा इकडे लक्ष द्या. बेसिकली Noun clause आणि Adjective clause हे कोणाचे प्रकार असतात बघा. तर आपल्या इंग्रजीमध्ये दोन प्रकारचे क्लॉज असतात, एक असतो मेन क्लॉज आणि एक असतो सबऑर्डिनेट क्लॉज. मेन क्लॉज आणि एक सबऑर्डिनेट क्लॉज असतो. आणि हा सबऑर्डिनेट क्लॉज कसा ओळखायचा, आता कंजक्शन सांगितले मी तुम्हाला. आणि या सबऑर्डिनेट क्लॉजचे मग आपल्याला तीन प्रकार माहीत पाहिजेत किंवा माहीत आपल्याकडे असतात. एक असतो Noun clause, दुसरा असतो Adjective clause आणि तिसरा असतो ॲडवर्ब क्लॉज. मग आताच्या या शॉर्ट ट्रिक्स लेसनमध्ये आपण नेमके हा Noun clause कसा ओळखायचा आणि हा Adjective clause कसा ओळखायचा याबद्दलची थोडक्यात ट्रिक्स पाहणार आहोत. म्हणजे Noun clause, Adjective clause आणि ॲडवर्ब क्लॉज हे सबऑर्डिनेट क्लॉजचे प्रकार असतात, ज्यानं कॉम्प्लेक्स सेंटेन्स तयार होतं.
हेही लक्षात ठेवा, या सगळ्यांचं वाक्य काय तयार असतं कधी पण लक्षात ठेवायचं, कॉम्प्लेक्स. सगळे Noun clause असतील, सगळे ॲडजेक्टिव्ह क्लॉज असतील, सगळे ॲडव्हर्ब क्लॉज असतील, हे सगळे कॉम्प्लेक्स सेंटेन्समध्ये येतात. पण आपल्याला शिकायचं काय, Noun clause आणि Adjective clause ओळखायचा कसा. एकदम छोटी ट्रिक सांगतो मित्रांनो, त्या ट्रिक्सला अपवाद काय आहेत का ते पण सांगतो. बघूया शॉर्टकटमध्ये Noun clause आणि Adjective clause. साधारणपणे बघा, Noun clause ओळखायचं असेल तर तुम्हाला मी काय सांगितलं आधी, सबऑर्डिनेट क्लॉज ओळखून घ्या. काय इकडून घ्या, सबऑर्डिनेट क्लॉज ओळखून घ्या, सबऑर्डिनेट क्लॉज ओळखून घ्या. हां, मग सबऑर्डिनेट क्लॉजच्या मागे बघा, सबऑर्डिनेट क्लॉजच्या मागे जर तुम्हाला प्रिपोजिशन दिसत असेल किंवा जर व्हर्ब दिसत असेल किंवा सबऑर्डिनेट क्लॉजच्या पुढे लगेच तुम्हाला व्हर्ब दिसत असेल, पहा आपण एकदा सबऑर्डिनेट क्लॉजच्या नंतर लगेच व्हर्ब बघा किंवा सबऑर्डिनेट क्लॉजच्या मागे लगेच व्हर्ब बघा. समजून घ्या, एखाद्या सबऑर्डिनेट क्लॉजच्या मागे लगेच व्हर्ब आहे किंवा एखाद्या सबऑर्डिनेट क्लॉजच्या लगेच पुढे व्हर्ब आहे तर साधारणपणे त्याचं उत्तर Noun clause लिहून टाका. साधारणपणे त्याचं उत्तर Noun clause लिहून टाका. चुकू शकतं का? तर शकतं, पण कसं, पण 99% चुकणार नाही. चुकण्याची एक काय शक्यता आहे ते पण सांगतो, पण सध्या सरळ सरळ बघता क्षणी उत्तर काढायचं कसं की या सबऑर्डिनेट क्लॉजच्या पुढे लगेच काय बघा, व्हर्ब बघा, किंवा सबऑर्डिनेट क्लॉजच्या मागे लगेच व्हर्ब किंवा प्रिपोजिशन दोन्हीपैकी एक बघा, उत्तरात Noun clause लिहा. उत्तरात काय लिहा, Noun clause लिहा. ही जरी Noun क्लॉजची ट्रिक्स. आता याच सबऑर्डिनेट क्लॉजच्या मागे जर तुम्हाला नाम वापरून दिलं किंवा प्रोनाऊन वापरून दिलं, या सबऑर्डिनेट क्लॉजच्या मागे नाम वापरून दिलं किंवा प्रोनाऊन वापरून दिलं तर अशाचं उत्तर लिहा ॲडजेक्टिव्ह क्लॉज. ट्रिक्स बघून घ्या. एखाद्या सबऑर्डिनेट क्लॉजच्या आधी, एखाद्या सबऑर्डिनेट क्लॉजच्या अगोदर नाऊन किंवा प्रोनाऊन येत असेल तर उत्तरात ॲडजेक्टिव्ह क्लॉज लिहा. पण एखाद्या सबऑर्डिनेट क्लॉजच्या मागे किंवा पुढे लगेच व्हर्ब येत असेल तर उत्तरात Noun clause लिहा. व्हर्ब आला तर Noun clause, नाम आला तर ॲडजेक्टिव्ह क्लॉज, व्हर्ब आला तर Noun clause आणि नाम आला तर ॲडजेक्टिव्ह क्लॉज. सोपी ट्रिक्स आहे की नाही? एकदम सोपी, बघून घ्या एकदा चांगली. एवढी ट्रिक्स आहे, 2 मिनिटात संपलं Noun clause Adjective संपलं. अपवाद आहे ते 1 मिनिटात सांगतो. उघडा डोळे, करा गोल उत्तर. या सबऑर्डिनेट क्लॉजच्या मागे किंवा पुढे व्हर्ब बघा, उत्तरात Noun clause लिहा. सबऑर्डिनेट क्लॉजच्या मागे फक्त मागे, पुढे काहीच येत नाही, मागे फक्त बघायचं नाऊन किंवा प्रोनाऊन दिसतंय का, उत्तरात ॲडजेक्टिव्ह क्लॉज लिहा. ट्रिक समजली का बघा, नसलं तर पटकन फोटो काढून घ्यायचा, पटकन याचा फोटो काढून घ्या, आपण लगेच तुम्हाला उदाहरणात समजून सांगतो. एकदम शॉर्ट छोटा व्हिडिओ आहे. क्लॉजमध्ये Noun clause Adjective clause ट्रिक्समध्ये कसा ओळखायचा, उघडा डोळे करा गोल ट्रिक्समध्ये. ॲडवर्ब क्लॉजसुद्धा ट्रिक्समध्ये सांगतो, फक्त आजच्या सेशनमध्ये Noun clause आणि Adjective clause कसा ओळखायचा ट्रिक्समध्ये पाहता. इकडे तुम्ही सगळ्यांनी हे लिहिलं असेल.
मग आता हे वाक्य तुमच्यासमोर काही ट्रिक्सवरती जा, बोर्डवरती वाक्य तुमच्या काही. पुन्हा एकदा सांगतो, ज्याला हे फोटो काढायचा आहे किंवा काढायचं असेल तर काढून घ्या पटदिशीने. का हा Noun clause आणि Adjective clause कसा ओळखावा लागतो? वाटलं तर स्क्रीनशॉट घ्या. Noun clause कसा ओळखायचा, Adjective clause कसा ओळखायचा. पहिल्यांदा फक्त सबऑर्डिनेट क्लॉज ओळखा आणि सबऑर्डिनेट क्लॉज सबऑर्डिनेट कंजक्शन ओळखावं लागतं. That, so that, in order that, if, unless, in case, provided that, आहे ना. जेवढे सबऑर्डिनेट कंजक्शन आहेत तेवढे लक्षात ठेवा. त्याच्या मागे तुम्हाला लगेच वर्ब दिसतंय का बघा, किंवा पुढे वर्ब दिसतंय का बघा, Noun clause लिहा. फक्त ॲडवर्ब क्लॉज वेगळा आहे, मी ॲडवर्ब क्लॉजबद्दल नंतरच्या सेशनबद्दल बोलेल. आत्ता फक्त Noun clause आणि Adjective clause ओळखायचा कसा हे लक्षात ठेवा. कधी बी कायचं उत्तर असतं Noun clause आणि एखादा व्यक्ती कसा आहे त्याचं उत्तर असतं Adjective clause. ठीक आहे, आता चला इकडे बघा, आता याचं उदाहरण बघा मित्रांनो. मी ते लिहिलं I know what she wants. आता व्हॉट हा सबऑर्डिनेट कंजक्शन असल्यामुळं याला मी काय म्हणेन हो, सबऑर्डिनेट क्लॉज, बरोबर आहे. याला काय म्हणेन तुमचा सबऑर्डिनेट क्लॉज. हा हुन जोडलाय म्हणून याला म्हणेन मी सबऑर्डिनेट क्लॉज, आणि हा दॅटने जोडलाय म्हणून याला म्हणेन मी सबऑर्डिनेट क्लॉज, आणि हा व्हॉटने जोडलाय म्हणून याला म्हणेन मी सबऑर्डिनेट क्लॉज. पुन्हा सबऑर्डिनेट क्लॉज ओळखायची टेन्शन नाही आपल्याला. सबऑर्डिनेट कंजक्शन पकडायचं आणि अंडरलाईन करायचं वाक्य, सबऑर्डिनेट क्लॉज सापडून जाईल तुम्हाला. मग हे सगळे सबऑर्डिनेट clauses आहेत तुमच्यासमोर. आता जरा लक्ष द्या इकडं, या सबऑर्डिनेट क्लॉजच्या पाठीमागं बघा मी नो काय लिहिलंय, असं क्रियापद लिहिलंय. मग सबऑर्डिनेट क्लॉजच्या लगेच मागे जर क्रियापद येत असेल तर या सबऑर्डिनेट क्लॉजचं नाव काय पडतं पोरांनो, Noun clause. संपलं. सबऑर्डिनेट क्लॉजच्या लगेच मागे किंवा पुढे जर वाक्य जर पुढे गेलं असतं तर पुढे बघायचं, पण वाक्य मागे आहे, सबऑर्डिनेट क्लॉजच्या मागे वाक्य लगेच तुम्हाला वर दिसतंय, उत्तरात Noun clause लिहा. खालचं वाक्य बघा, या सबऑर्डिनेट क्लॉजच्या पाठीमागं तुम्हाला the boy दिसतोय बघा, the boy, आणि the boy काय नाऊन आहे. मग सबऑर्डिनेट क्लॉजच्या अगोदर जर नाम येत असेल तर उत्तरात साधारणपणे Adjective clause लिहा. काय अपवाद आहे नंतर सांगतो, काय अपवाद आहे नंतर सांगतो. पण सबऑर्डिनेट क्लॉजच्या मागे लगेच काय आले, नाम आले, Adjective clause लिहून टाका, डोक्याला झंझट नाही. कळतं का मित्रांनो? बघा आता खाली बघा, तिसरं वाक्य सबऑर्डिनेट क्लॉजच्या पाठीमागं the box, हे सुद्धा काय मित्रांनो नामच आहे. आणि सबऑर्डिनेट क्लॉजच्या मागे जर लगेच नाम येत असेल तर त्याचंही उत्तर काय लिहून टाका, Adjective clause लिहून टाका. समजते का बघा, त्याचं उत्तर Adjective clause लिहून टाका. वाक्य क्रमांक 4 तुमच्यासमोर. आता सबऑर्डिनेट क्लॉजचं वाक्य मागे दिलंय आणि जिथं वाक्य संपलंय त्याच्या पुढे लगेच तुम्हाला काय दिसतंय रे पोरांनो, इज हे वाक्याचं व्हर्ब दिसतंय आणि लगेच व्हर्ब दिसलं, उत्तरात लिहून टाका Noun clause.
नियम पीएम गेले खड्ड्यात, 100 तास गेले खड्ड्यात, 2 मिनिटाच्या आतमध्ये noun clause adjective clause finish. 2च मिनटं. तुम मुझे 2 मिनट दो, मैं तुम्हें क्लॉज से आज़ादी दूंगा. Noun clause adjective clause पर्यंतच फक्त, ॲडवर्ब क्लॉजला थोड्या एक्स्ट्रा ट्रिक्स आहेत. कळलं का तुम्हाला Noun clause आणि Adjective clause कसा ओळखायचा? हां बरं, मग आणखी एक वाक्य तुमच्यासमोर मांडतो, ते कोणत्या क्लॉजचं असेल सांगण्याचा प्रयत्न करा. एवढं बघा, I need the servant, I need the servant whom I can trust completely. I need the servant whom I can trust completely. Subordinate clause कोणता? हुमपासून असेल, सगळ्यांना माहिती झालं आता. सबऑर्डिनेट क्लॉज हुमपासून पुढं आहे, याला सबऑर्डिनेट क्लॉज म्हणतो. फक्त या सबऑर्डिनेट क्लॉजचं नाव काय ते चेक करायचं आहे. हा Noun clause एक ॲडजेक्टिव्ह क्लॉज, ॲडवर्बबद्दल मी बोलत नाही. हा Noun clause काय ॲडजेक्टिव्ह क्लॉज सांगण्याचा प्रयत्न करा बरं, फील करा का सबऑर्डिनेट क्लॉजच्या मागे वाक्य दिले, मग सबऑर्डिनेट क्लॉजच्या मागे वाक्य दिले मेन क्लॉजचं, तर सबऑर्डिनेट क्लॉजच्या मागे लगेच बघा नाऊन दिसतंय का व्हर्ब दिसतंय, तुमच्या लक्षात येईल the servant हा इथे नाम आहे. आणि याचाच अर्थ सबऑर्डिनेट क्लॉजच्या अगोदर जर नाम येत असेल तर उत्तरात काय लिहितात मित्रांनो? Adjective clause. 2 मिनिटात noun clause adjective clause finish. सांगताना मी ते 60 सेकंदातच सांगितलं आहे, फक्त उदाहरणाला ज्या वेळ देतो, उदाहरणाला वेळ देतो, याला म्हणायचं ॲडजेक्टिव्ह क्लॉज. आणखी एक उदाहरण बघा, समजा मी असं वाक्य लिहिलं, When Salman will marry, वाक्य संपलं. When Salman will marry, when Salman will marry is uncertain. बघा सबऑर्डिनेट क्लॉज कोणता पोरांनो? When Salman will marry हा सबऑर्डिनेट क्लॉज आहे, कारण नवीन वाक्य सुरू झालं पुढं, हा सबऑर्डिनेट क्लॉज आहे. आता सबऑर्डिनेट क्लॉजच्या पुढे वाक्य दिले, पण पुढे लगेच तुम्हाला कशाने वाक्य जोडलेलं दिसतंय? क्रियापदाने जोडलेलं दिसतंय. डायरेक्ट उत्तरात काय लिहून टाका? Noun clause. Finish, finish. Subordinate क्लॉजच्या मागे किंवा सबऑर्डिनेट क्लॉजच्या पुढे व्हर्ब दिसतंय का? नाम लिहून टाका. किंवा समजा हे वाक्य असं आलं, I don't believe in what she says. Subordinate clause कोणता? सबऑर्डिनेट क्लॉज कोणता? What she says, subordinate clause. आता सबऑर्डिनेट क्लॉजच्या पाठीमागे लगेच बघा इन काय आहे? प्रिपोजिशन आहे, लक्षात ठेवा. इन काय आहे? प्रिपोजिशन आहे, प्रिपोजिशन. मग सबऑर्डिनेट क्लॉजच्या अगोदर साधारणपणे जर प्रिपोजिशन जोडलं जात आहे तर अशा उत्तराला काय लिहा? Noun clause लिहून टाका. फिनिश.
Finish. 2 मिनिटात noun clause, adjective clause finish. तू म्हणता सर हे सिद्ध कसं? बरं याला काही अपवाद आहे का? हो बिलकुल अपवाद असू शकतात ना, है ना, याला अपवाद असू शकतात. कसा अपवाद असू शकतो हे वाक्य तुम्हाला कळेल का सांगा? When Salman will marry is uncertain, noun clause आहे. I don't believe in what she says, in न जोडल्यामुळं Noun clause आहे. बस 2 मिनिट, मार्क आलाच पाहिजे, 100% येणार, टेन्शन घेऊ नका. हां, एकदम साध्या सोप्या सरळ भाषा सांगितलं तुम्हाला Noun clause कसा ओळखायचा, Adjective clause कसा ओळखायचा. आता इकडे बघा अजून एक उदाहरण. हे वाक्य जर असं आलं, I told Maya that I was busy, असं वाक्य आहे. दुसरं वाक्य बघा, she asked me what was the time किंवा what the time was, बरोबर आहे. मग आता आपल्याला चेक करायचं आहे सबऑर्डिनेट क्लॉज कोणता. इथून व्हॉटपासून हा सबऑर्डिनेट क्लॉज आहे, इथं दॅटपासून सबऑर्डिनेट क्लॉज आहे. जर ट्रिक्सनुसार गेलो तर माया हे नाम आहे, इथं ट्रिक्सनुसार गेलो तर मी हे सर्वनाम आहे. ट्रिक्सनुसार गेलो तर आपल्याला शिकवलं की पाठीमागं नाम किंवा सर्वनाम दिलं तर उत्तरात ॲडजेक्टिव्ह क्लॉज लिहा. मात्र हा अपवाद लक्षात ठेवा मित्रांनो. कसा अपवाद आहे? जर तुमच्या वाक्याचं क्रियापद टोल्ड असेल, जर तुमच्या वाक्याचं क्रियापद आस्क्ड असेल, जर तुमच्या वाक्याचं क्रियापद सेड टूमध्ये असेल, जर तुमच्या वाक्याचं क्रियापद विश्डमध्ये असेल, जर तुमच्या वाक्याचं क्रियापद ऑर्डरमध्ये असेल, जर तुमच्या वाक्याचं क्रियापद रिक्वेस्टेडमध्ये असेल, तर साधारणपणे यांनी जोडलेला हा Noun clause असतो. यांनी जोडलेला काय असतो? Noun clause असतो. म्हणून पुढच्या नाम किंवा सर्वनामाचा विचार करायचा नाही, मग ह्या मायाचा विचार करायचा नाही, या मीचा विचार करायचा नाही. डायरेक्ट टोल्डचा क्लॉज काय लिहून टाका? Noun clause. Direct आजचा क्लॉज काय लिहून टाका? Noun clause. हा अपवाद लक्षात ठेवा, कारण हे टोल्ड म्हणजे कायचं उत्तर देतात म्हणून ते Noun clause असतं. शी आस्क्ड मी, तिनं मला विचारलं, काय विचारलं, मग त्याचं उत्तर Noun clause असतं, है ना. म्हणजे साधारणपणे डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीचची ही क्रियापदे आहेत काही की त्यांचा क्लॉज हा Noun clause होतो. हा अपवाद लक्षात ठेवा. टोल्ड आहे, आस्क्ड आहे, सेड टू आहे, विश्ड आहे, ऑर्डर्ड आहे, रिक्वेस्ट आहे, यांचा क्लॉज साधारणपणे काय होतो? Noun clause होतो. तिथं ट्रिकची गरज नाही की काय जोडलंय सबऑर्डिनेट क्लॉजच्या मागे.
काय जोडल्याला काही किंमत नाही, डायरेक्ट टोल्डचा क्लॉज Noun clause. तिने सांगितलं मग काय सांगितलं? Noun clause. तिने विचारलं काय विचारलं मग Noun clause. ती म्हणाली मग काय म्हणाली? Noun clause. समजायला लागलं का क्लॉजचे TRICKS? मग आता तुम्हाला Noun clause कसा ओळखायचं ते सांगितलं, ॲडजेक्टिव्ह क्लॉज कसा ओळखायचं ते सांगितलं, काय अपवाद आहे तो पण सांगितला. जरा आपल्याला आयोगाचा प्रश्न सुटतोय का बघायचं का? बघायचं का? बघूया आपल्या आयोगाचा प्रश्न सुटतोय का लेडीज अँड जेंटलमन, आहे ना. शॉर्टकटमध्ये सांगतो एकदम, 2 मिनिटात खेळ आहे आपला, है ना, 2 मिनिटात खेळ. पाहता एक वाक्य तुमच्यासमोर, प्रश्न बघा तुमच्यासमोर, वाक्य बघा, वाक्य तुमच्या समोरच आहे. इथं वाक्य बघा, I know the man who was here yesterday. हा असिस्टंट मुख्य परिषद विचारला होता 2017 मध्ये प्रश्न. हा असिस्टंट मुख्य परिषद विचारला होता 2017 मध्ये प्रश्न. ती हु वॉज here yesterday याचा क्लॉज कोणता आहे? तो ॲडजेक्टिव्ह क्लॉज आहे, तो Noun clause आहे, तो ॲडवर्ब क्लॉज आहे का तो नाऊन फ्रेज आहे? सरळ सरळ बघा, सबऑर्डिनेट क्लॉजच्या मागे काय जोडलाय हो हा? सबऑर्डिनेट क्लॉजच्या मागे काय जोडलाय हो हा? सबऑर्डिनेट क्लॉजच्या मागे हा नाऊन जोडलाय, याचाच अर्थ नामाचीच माहिती मिळते, म्हणजेच हा ॲडजेक्टिव्ह क्लॉज असला पाहिजे. ट्रिक्सनुसार आपण आता याचं उत्तर सोडतो. उत्तर नंबर 1 पटलं का? उत्तर नंबर 1. कारण सबऑर्डिनेट क्लॉजच्या पाठीमागे काय दिसतं तुम्हाला? नाम ठोकून द्या, ॲडजेक्टिव्ह क्लॉज. काही अपवाद असणार आहेत पण रेग्युलर लेक्चरमध्ये सांगेलच तुम्हाला. पण आता ट्रिक्सवरती काही जणांना TRICKS पाहिजे पटकन, काहीच माहीत नाही तर क्लॉज का सोडवायचा, मग असं सोडवा. अजून एक उदाहरण बघा, अजून एक उदाहरण बघा, तुमच्या समोरचं उदाहरण आहे. आपण पाहतोय Noun clause आणि ॲडजेक्टिव्ह क्लॉज ट्रिक्सवरती कसा सोडवायचा. इथं विचारलंय तुम्हाला, I have funds which would be enough for the work. आणि विचारलं या सबऑर्डिनेट क्लॉजचं नाव सांगा, या सबऑर्डिनेट क्लॉजचं नाव सांगा. ऑप्शनमध्ये noun clause, adjective clause, adverb clause. आणि हा मित्रांनो प्रश्न विचारलाय तुम्हाला STI 2017ला, STI 2017ला प्रश्न विचारलाय. सरळ काय करा, सबऑर्डिनेट क्लॉजच्या पाठीमागं फंड्स यस लागलेलं हे काय फंड्स नाम आहे, म्हणजे इथं सुद्धा नामाचीच माहिती दिलेली आहे. म्हणजे डोळे झाकून सांगा हा ॲडजेक्टिव्ह क्लॉज आहे. पटत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, पटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, पटत असलं तर व्हिडिओला लाईक करा, आवडत असेल तर शेअर करा, भारी वाटत असेल तर सपोर्ट करा. समजते का? ट्रिक्सवरती Noun clause Adjective clause कसा ओळखायचा एका सेकंदामध्ये उत्तर काढता येतं आपल्याला. काही अपवाद आहेतच, त्याबद्दल मी बोललो पण आहे. Noun clause ॲडजेक्टिव्ह क्लॉजचा प्रश्न तुमचा कधीही चुकू नये हीच माझी अपेक्षा. पुढचा प्रश्न बघा, हे समजलं का बघा? फंड्स हे नाम दिसलं, पाठीमागं उत्तरात ॲडजेक्टिव्ह क्लॉज लिहिलं, उत्तर नंबर 2 STI मुख्य सत्रामध्ये आहे. अजून एक उदाहरण बघा, आता एक वाक्य बघा, ST 17चंच आहे. Who stole the teaspoon is a mystery. हा सुद्धा 2017मध्ये प्रश्न आहे. Who stole the teaspoon is a mystery आणि विचारलं याचा क्लॉज सांगा, अंडरलाईन फॉलोइंगचा क्लॉज सांगा, अंडरलाईन the sentence किंवा अंडरलाईन केलेला क्लॉज सांगा. चेक करा बरं मित्रांनो, ट्रिक्समध्ये शिकवल्याप्रमाणे तुम्हाला याच्यात काही दिसतंय का? ट्रिक्समध्ये काय शिकवलं होतं बघा. सबऑर्डिनेट क्लॉज आता सुरुवातीलाच आलाय, वाक्य इथं संपलं, पण संपल्याबरोबर पुढं काय दिसतंय तुम्हाला? हे संपल्याबरोबर पुढं काय दिसतंय? व्हर्ब दिसतंय. आणि मगाशी सांगितलं संपल्याबरोबर वाक्य संपत आहे, पुढे किंवा मागे जर व्हर्ब येत असेल तर उत्तरात काय लिहिणं गरजेचं आहे? Noun clause. ट्रिक्सवरती नियम गेला खड्ड्यात, बाकी ते वाक्याचं मतितार्थ लक्षार्थ वाच्यार्थ गेला खड्ड्यात. सरळ ट्रिक्स यूज करा. सबऑर्डिनेट क्लॉजच्या मागे किंवा पुढे काय दिलंय? बा सबऑर्डिनेट क्लॉजच्या पुढे व्हर्ब दिलंय, Noun clause फिक्स. हा who stole the teaspoon is a mystery. मग प्रश्न पडतो आपोआपच, what is a mystery? आणि व्हॉटचे उत्तर नाम असतात, व्हॉटचे उत्तर नाम क्लॉज असतात. What is a mystery? Who stole the teaspoon is a mystery. Subordinate क्लॉजच्या पुढे इज क्रियापद दिसलं, उत्तर डायरेक्ट Noun clause. पटते का पोरांनो? ट्रिक्स सांगितली मी एका मिनिटात, उदाहरण तुमच्यासमोर उदाहरण आहे, कळलं का? अजून एक उदाहरण घेऊ. हा राज्यसेवा 2017मध्ये विचारलेला प्रश्न आहे बघा पोरांनो, राज्यसेवा 2017मध्ये विचारलेला प्रश्न आहे. राज्यसेवा 2017चा हा प्रश्न आहे. प्रश्न काय बघा, what he said is true. Subordinate clause त्यांनीच अंडरलाईन करून दिला आपल्याला, सबऑर्डिनेट क्लॉज त्यांनीच अंडरलाईन करून दिला. पण सबऑर्डिनेट क्लॉजच्या पुढे लगेच काय दिसतंय तुम्हाला? इज क्रियापद दिसतंय. मग सबऑर्डिनेट क्लॉजच्या लगेच पुढं किंवा लगेच मागे, एक तर मागे वाक्य असेल तर मागे बघा, वाक्य पुढे असेल तर पुढे बघा, पण वाक्य पुढे आहे. मग सबऑर्डिनेट क्लॉजच्या पुढे लगेच जर क्रियापद दिसत असेल तर उत्तर काय असलं पाहिजे मित्रांनो सांगा. Yes, definitely that is a noun clause. हा सुद्धा राज्यसेवेला विचारलेला प्रश्न आहे. Noun clause finish. उघडा डोळे करा गोल, tricks is tricks. Noun clause कसा ओळखायचा, ॲडजेक्टिव्ह कसा ओळखायचा, हा पडतंय का? अजून एक उदाहरण, हा चला अजून एक उदाहरण. इथं राज्यसेवा मुख्य परीक्षा तुम्हाला विचारलं होतं जोड्या लावा, त्यातला Noun clause Adjective clause जर ओळखता आला तरी काम ओके आपलं. 16मध्ये प्रश्न आहे. आता बघा या सबऑर्डिनेट क्लॉजच्या पाठीमागं तुम्हाला इथं काय दिसतंय? ओ इज क्रियापद दिसतंय. म्हणजे पहिलं वाक्य Noun clause एला जोडायचंय. Noun clause कुठे आहे? ए. हे बघा हे Noun clause. इथं दोज नाम किंवा सर्वनाम वापरलंय, मग हा सर्वनाम जर वापरला असेल तर हा काय असेल? Adjective clause. दोनला काय जोडायचंय? Adjective clause. म्हणजे आता आपल्याला काय पाहिजे? एकला दोनची जोडी पाहिजे. एकला दोनची जोडी इथं नाही, एकला दोनची जोडी इथं नाही. दोनला तीनची जोडी पाहिजे. दोनला तीनची जोडी कुठे आहे? इथे आहे. दोनला तीनची जोडी. संपलं उत्तर.
मला फक्त Noun clause आणि Adjective क्लॉजबद्दलच बोलायचं आहे. मी बाकीच्या क्लॉजबद्दल नंतरचं एक सेशन घेईन. मला Noun clause, Adjective clause ओळखता आले, त्याच्यानं मला उत्तरही काढता आलं. I hope that तुम्हाला हे सगळं व्यवस्थित समजत असेल. पर Noun clause Adjective clause ट्रिक्सवरती अजून एक प्रश्न बघा, म्हणजे तुम्हाला अडचण येणार नाही. आणखी एक प्रश्न तुमच्यासमोर, the boy who stole the watch was caught. हा सुद्धा राज्यसेवामध्ये विचारलेला प्रश्न आहे. The boy बा, मग सबऑर्डिनेट क्लॉजच्या पाठीमागं किंवा पुढे काय दिलंय का बघा, आपल्या जे शिकवलंय तसं बघा. मग सबऑर्डिनेट क्लॉजच्या पाठीमागे इथं बॉय काय दिसतंय हो? नाम दिसतंय. मग याचाच अर्थ आहे नामाची माहिती सांगितली असेल, हा कसला क्लॉज होईल? बिलकुल नाम असल्यामुळे ॲडजेक्टिव्ह क्लॉज होईल. 2 नंबर बी, पण ते इथं दिले 2 नंबर. उघडा डोळे करा गोल. Noun clause Adjective clause कधी चुकणार नाही. असंच एक सेशन ॲडवर्ब क्लॉजवर सुद्धा होईल. एका काही मिनिटात सांगतो ॲडवर्ब क्लॉज कसा ओळखायचा, पण आताच्या सेशनमध्ये तुम्हाला Noun clause आणि Adjective clause कसा ओळखायचा याबद्दल माहिती मिळत असेल आणि तुम्हाला आनंदही होत असेल. इतकं सोपं आहे याची फिलिंग आता येत असेल. इथून पुढं कधी उत्तर चुकणार नाही. अजून एक उदाहरण पहा, आता हा प्रश्न बघा, राज्यसेवा 2018मध्ये विचारला होता. राज्यसेवा 2018मध्ये विचारला होता हा प्रश्न. काय विचारलंय? Identify the sentence having noun clause. असं वाक्य सांगा ज्याच्यामध्ये Noun clause आलेला आहे. आता Noun क्लॉजची ट्रिक्स तुम्हाला माहिती आहे, मागे किंवा पुढं वर बघा, मागे किंवा पुढं वर बघा. मग आता चेक करा, सबऑर्डिनेट क्लॉज the problem is, नाही सॉरी, हा सबऑर्डिनेट क्लॉज होईल का? सबऑर्डिनेट क्लॉज आहे who will bell the cat. Subordinate क्लॉजच्या पाठीमागे काय दिसतंय? Is verb दिसतंय. म्हणजे पहिला Noun clause आहे का? बिलकुल Noun clause आहे. पहिला उत्तरात Noun clause हे आलाच पाहिजे. ए इथं नाही, ए इथं नाही, दोन ऑप्शन कटले. दुसरं हु स्टोल the diamond, हा सबऑर्डिनेट क्लॉज आहे आणि त्याच्या पुढे लगेच तुम्हाला इज काय दिसतंय? वर्ब दिसतंय. म्हणजे हा सुद्धा काय झाला? Noun clause झाला. म्हणजे बी सुद्धा Noun clause असला पाहिजे. उत्तरात ए आलं पाहिजे, बी आलं पाहिजे. ए आणि बी इथं आहे. आणि मग सी काय आहे? तर सी कसला क्लॉज आहे? तर सी पण सांगतो कसला क्लॉज आहे. हा सबऑर्डिनेट क्लॉज आहे तुमचा. मग सी सबऑर्डिनेट क्लॉजमध्ये बॉय दिलाय, पाठीमागं नाम दिलाय, म्हणजेच हा ॲडजेक्टिव्ह क्लॉज आहे, म्हणजेच हा ॲडजेक्टिव्ह क्लॉज आहे. समजतंय मित्रांनो? समजतंय मित्रांनो? I hope that मित्रांनो तुम्हाला हा थोडासा छोटासा नानासा प्यारासा व्हिडिओ जो Noun clause आणि Adjective क्लॉजवर होता, कसं ट्रिक्समध्ये ओळखायचं याच्याबद्दल ती माहिती सांगितली. याच्यात सुद्धा शिकण्याजोगं आहे, पण काय ते तुम्हाला नक्कीच सांगितलं जाईल, पण याच्या नंतरच्या सेशनमध्ये. आजचं सेशन आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि शिकत राहा इंग्रजी marathi अभ्यासक्रम माझ्यासोबत, अशोक अवंतकर सरांसोबत. तुमचं इंग्रजी मराठीचे कधीही डाऊट राहणार नाहीत याची पूर्ण खात्री देतो. पण आजच्या सेशनसाठी इथंच थांबतो. भेटूया पुढच्या नवीन सेशनमध्ये नवीन रूपामध्ये. तोपर्यंत घ्या काळजी, करा अभ्यास, व्हा अधिकारी. तुमच्या या प्रवासात मी अशोक Avantkar सर नेहमी सोबत. Till then take care, have a good night all of you, bye bye.